नमस्कार, श्रीशाच ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे आहे श्रीशाचे काका आणि काकी. आणि आज काकीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. श्रीशा तर कुठे जायचं म्हटलं ना खूप एक्सायटेड असते, त्यामुळे आधी तिला तयार केलं आहे आणि आता ती मला बोलते, आई मी तुझं मेकअप करून देते. त्यानंतर आम्ही इथे तयार होऊन जायला निघालो.
लाडू बसली का? बस पटकन चल. कोण आहे श्री श्रीशा?
आता आम्ही इथे पोहोचलो आणि कार्यक्रमाची छान अशी तयारी झालेली होती. डेकोरेशन तर खूप सुंदर होतं आणि काकीचं इथं फोटो सेशनचं काम चालू होतं आणि ही श्रीशाची आत्तू, आमचं पण इकडे फोटो काढायचं काम चालू होतं. इकडे आता सगळ्यांचा ओवाळून ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर या आजी आहेत ना, त्या दोघांवरून पैसे ओवाळत होत्या. इथे ना हे खूप छान असं थर्माकॉलचं मंदिराच्या आकाराचं केलेलं. तर याखाली ना विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली. त्या दोघांनी जे आधी ओपन केलं तर तिथे त्यांना विठ्ठलाची मूर्ती निघलेली.
मी पाहूयाला जीव हा वेडा झाला, कान्हा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना.
आणि आता इथे वेळ आहे ती पेढा की बर्फी ही ओळखायची आणि सगळ्यांचीच आतुरता लागलेली असती या कार्यक्रमाकडे. तर आता हे दोघं ओपन करता येते.
पेढा निघाला पेढा.
आणि या नवीन होणाऱ्या आईबाबांना सगळ्यांनी शुभेच्छा देऊन त्या त्यांच्यासोबत छान फोटो काढले आणि कार्यक्रमाचा पण असाच पेढ्याप्रमाणे गोड शेवट झाला.
चल धर म्हणा बेबील, म्हणा धर या बेबील दे.
इकडे आता कार्यक्रम संपला, पण श्रीशाची मस्ती आहे तशीच चालू आहे. तिची मस्ती काही संपणार नाही आहे. तिला फ्रेंड भेटल्यावर तर मग अजून तिला सोबत कुणी असल्यावर जास्तच मस्ती करते. तिच्या आत्तूचे मी इथे फोटो काढत होते, तर तिथे पण तिची सारखी मध्ये अशी लुडबुड लुडबुड चालूच होती. तर चला, हा होता आजचा छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात नवीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ब्लॉग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.